वादळातली पाखर आई बापा विना पोर, अशा या निराधारांना देई छाया बहीण ती थोर. जन्मभरी त्याग केला तिने स्वतःच्या सुखाचा, भावंडेच असती ठेवा जणू आनंदाचा. झेलत झळा त्या जगाच्या एकटीच ती राहिली, सांभाळिले बोरक्यांना दिली मायेची सावली, मायेची सावली.
काकी इथे असताना सलोनी अशी धडपडली होती का? कशी असली ना तरी ती तिच्या जातीने लक्ष द्यायची. आताही बघ, ती तिच्याजवळ बसू नये. आता आपण स्वतःला पारखलं तर आपण तिच्या सख्ख्या बहिणी. आता मला सांग, आपण जर तिच्यावर पूर्ण वेळ लक्ष ठेवून असतो तर हे प्रेग्नन्सी प्रकरण झालं असतं का?
जग कसं आहे हे कळलंही नाही तिला आणि जगाने तिच्याशी हे असं वागावं.
मामा, ती आता नॉर्मल झाली म्हणून आनंद साजरा करू की हे सगळं झालं म्हणून दुःख, हेच कळत नाही.
आल्यापासून तिच्या कारवाया परत सुरू झाल्यात. म्हणते की सलोनीला आपण ढकललं. काय? माझ्या राज्यात सलोनीला खरचटलं नाही आणि मी नसताना अशी कशी पडली? बरंच काही बोलत होती. इथेही, त्या हॉस्पिटलमध्येही आणि आता झोपेपर्यंत अखंड बडबड चालली होती.
तुमच्या उपस्थितीत सलोनीला काहीही कमी पडणार नाही याची खात्री होती म्हणून मी निर्धास्तपणे शूट केलं.
दीदी सॉरी, काकीचा राग मी तुझ्यावर काढला.
जाऊ दे, आता त्याच्यावरती काही उपाय आहे का? तिला उद्याच डिस्चार्ज मिळतोय.
हो.
अंदाजे काय बिल होणार आहे काही कळलंय का?
नाही, ते नाही बोलली मला. अगं मामा आहे ना सोबतीला.
मामावरती भार नको, उद्या तू दिदीबरोबर थांब. काही कमी जास्त लागले ना तर जवळच्या एटीएम मध्ये जा, मी तुला उद्या कार्ड देऊन ठेवते. लागतील तेवढे पैसे.
उद्याही तू नाही आहेस का?
नाही ग, नाही थांबू शकत.
आता जवळजवळ या सिनेमाचं काम संपत आलं. एक गाणं आणि किरकोळ सीन बाकी आहेत. स्पेशली गाणं माझ्यावर शूट होतं, त्यामुळे ना मला थांबता नाही येणार. पण एकदा का हा सिनेमा संपला ना की मी महिनाभर घरीच थांबणार. सलोनीला आत्ता जो वेळ देऊ शकले नाही ना त्याची भरपाई म्हणून.
दीदी सॉरी.
आता कशाला सॉरी?
अगं भले तू उपस्थित नसशील, पण ही पैशाची व्यवस्था ही पण खूप गरजेची आहे. पहिले जरा काही झालं की सुरेखा दीदीला कर्ज घ्यावं लागायचं. तिच्यावर आपल्या सगळ्यांचा भार होता, पण आता तो भार तू हलका केलायस. तू शरीराने उपस्थित नसलीस तरीही तुझी मदत.
ए वेडे, मदत काय म्हणतेस? बहिणी बहिणीत मदत कसली आली? आपण आपली कर्तव्य पार पाडायची. मी दीदीचा हा भार जसा हलका करते तसं तू घरातल्या जबाबदाऱ्या सांभाळत नाहीस का? काकी नसताना सलोनीसाठी दीदीला सुट्टी घ्यावी लागली नाही, ती तुझ्यामुळेच नाही का?
पण माझ्यामुळेच ती पडली.
हे बघ, तू पुन्हा तेच बोलू लागलीस. घडणारं घडतंच. तू नसतीस आणि तिथे काकी असती तर सलोनी पडली नसती याची गॅरंटी देतेस का? उगाच काहीतरी विचार करून स्वतःचा मॉरल डाऊन करू नकोस. आता आपल्यावरती नवीन जबाबदारी आली, सलोनीच्या आयुष्यास नवी दिशा देण्याची. आपल्याला त्यावर कॉन्सन्ट्रेशन करायला हवं. हवं की नको? बरं, आता मला लागली भूक. तू जेवलीस का?
नाही.
वाटलंच, काकीनी एवढे डोस पाजले असतील ना की तुला जेवायची इच्छाच झाली नसेल, हो ना? पण आता आपण दोघी जेवूया, चल.
मला पाणी हवंय.
मी देते. हा, इथून बसते. हा, सावकाश सावकाश.
हं.
हा, सावकाश. आणखी हवंय?
नाही नको, बस.
तुम्हाला माझ्यामुळे खूप त्रास होतोय ना?
त्रास? वेडी आहेस का ग तू? तू माझी आहेस ना? हम्म
आज आपण इथून जायचंय
हम्म आपण की नाही आपल्या घरी जायचंय.
आपल्या घरी.
हम्म
कुठे आहे आपलं घर?
अगं बघशीलच तू.
तुम्हाला एक सांगू,
सांग ना.
मला ना कसं तरी होतंय.
कसं तरी म्हणजे?
म्हणजे मनात आणि पोटात ना गोळा आल्यासारखं होतंय.
पोटात गोळा म्हणजे?
मी खरंच तुमची बहीण आहे ना?
अगं हो, खरंच बहीण आहे. तुला का असं सारखं वाटतंय? हा,
माहिती नाही हो, पण कसं सांगू, कोणीच ओळखीचं दिसत नाही. फार घाबरायला होतंय. शिवाय काल त्या काकी आलेल्या, त्या मला म्हणत होत्या की तुम्ही मला ढकललं. काल त्या काकी आलेल्या, त्या मला म्हणत होत्या की तुम्ही मला ढकललं. खरंच तुम्ही मला ढकललं?
मग तुला काय वाटतंय?
नाही सांगता येतो. एक क्षण वाटतं की तुम्ही असं काही करणार नाही. असं करायचं असतं तर काल संपूर्ण रात्र माझ्या उशाशी कशाला बसला असतात तुम्ही? परवा पण बसला असणार ना? असणारच बहुतेक. शिवाय मला काय हवं नको ते किती पटकन बघतायत. तुम्ही असं नाही करणार. काही कळतच नाहीये.
एक सांगू, नको जास्त विचार करूस. डॉक्टर काय म्हणालेले आठवतंय का तुला? फार ताण घ्यायचा नाही.
डोक्यावरून अंघोळ करायची नाही, दर दिवशी बँडेज बदलायचं, औषधं वेळच्या वेळी घ्यायची, सगळं आठवतं.
पण माझी आठवण एवढीच आहे. काल सकाळी डोळे उघडल्यापासूनची.
ठीक आहे ना, आता हळूहळू आठवणीचा खजिना वाढत जाईल. कोण कसं आहे ते तुला आपोआपच समजायला लागेल. आता मी कशी आहे, तुझ्या बहिणी कशा आहेत ते तुला सांगण्यापेक्षा तू तुझ्या अनुभवानेच ठरव ना. हं?
हो, ते मी ठरवलंच आहे. पण भीती वाटणं काही कमी होत नाहीये. त्या काकींनी मनात भरवलंच आहे तसं.
सलोनी, अगं या जगात ना सगळ्यांच्या जोड्या आहेत. चांगलं वाईट, सुख दुःख, आपलं परकं. मी मगाशी तुला म्हणाले ना, तसं तुझा अनुभवच तुला सगळं शिकवेल. तेव्हाच तू तुझी मतं तयार कर. आणि आता बाळा, तुला घरी येण्या वाचून दुसरा काही मार्ग आहे का? हं? मी जशी तुझी इथे काळजी घेते ना, तशीच घरीही घेईन. आणि तिथे तुला काकीचा सहवासही मिळेल. मग तुला स्वतःहूनच कळेल की काकीच्या म्हणण्याप्रमाणे आम्ही तुला ढकललं की तू स्वतःच चक्कर येऊन पडलीस ते खरं.
म्हणजे त्या काकी खोटं बोलतायत?
नाही, त्या खोटं नाही बोलत. ती त्यांची मनातली शंका बोलते, त्यांची माया बोलते. आता तुला कसं घरी काय होईल याची शंका येते, तसंच काकीला एक शंका आली जी तिने बोलून दाखवली.
त्या काकी तुम्हाला कशा वाटतात?
हम्म, चांगली आहे ती. हा, ती जरा जास्त बोलते पण तितकंच करते. अगं घरातलं सगळं तीच बघते.
काल ते भंडारी काका आलेले, ते तुमच्या ऑफिसमधले आहेत ना?
अरे वा, सगळंच तू अगदी छान लक्षात ठेवायला लागलीस. हो, मी त्यांच्याच ऑफिसात काम करते. ते की नाही माझे मॅनेजर आहेत.
मॅनेजर.
हं.
आणि त्या सायली आणि सिया त्या नाही आल्यात आज? आणि सिया तर कालही आल्या नव्हत्या.
अगं तुला माहितीये का, सिया की नाही सिनेमात काम करते. तिला सकाळी जावं लागतं.
तरी तिने तुझी ख्याली खुशाली विचारायला फोन केला होता. शिवाय सायली बरोबर तिने तिचं एटीएम कार्डही पाठवलं.
सायली येऊन गेल्या?
हो, आता थोड्या वेळापूर्वी जो नाश्ता केलास ना, तो तीच घेऊन आली होती. आणि तो केलेला कोणी माहितीये का? काकीने. <laughs> बरं, आता आपण हे बोलणं थांबवूया. मी जरा बघते अजून मामा का नाही आले. अगं ते हॉस्पिटलचं बिल भरायला गेलेत ना. हं? तू बस, मी जरा मामांना बघून येते. हं? मग आपण निघूया. ओके? आणि घरी गेले की नाही की तुझा आवडीचा प्रश्न उत्तराचा आपण एक तास ठेवूया. <laughs> ठीक आहे, आलेच मी. हं? आराम कर.
कोण खरं कोण खोटं काहीच कळत नाही. सगळेच चांगले वाटतायत आणि सगळेच भयानकही वाटतायत. ते घर घर म्हणतात ते काय असेल? डॉक्टरांना म्हणाले मी इथेच राहते तर ते हसतात. असं कसं म्हणतात? आपल्या घरी जायला नको का विचारतात. आपलं कधी बघितलेलंही आठवत नाही. मी खरंच यांची बहीण असेल ना? काय काय होईल ते आता बघतच राहावं लागेल. किमान हे डोक्यावरचं ओझं उतरेपर्यंत.
हा बोल केतन.
हर्षदा, कशी आहेस?
मस्त. मला काय झालंय?
अण्णा?
तेही मजेत आहेत. हा अरे पण परत कधी जातेस म्हणून मागे टुमणं लावलंय. बहुतेक संशय येत चाललाय त्यांना. तू का असा धीर गंभीर? तिकडे सगळं ठीक आहे ना?
ठीकच म्हणायचं. आईने लावलेल्या टाइम बॉम्बवर बसलो इतकंच.
टाइम बॉम्ब? मला नाही कळलं.
तू इकडून गेलीस ते इकडचं सगळं विसरलीस की काय? आईने दिलेली आठवड्याची मुद्दत संपत आली आहे.
बाप रे, अरे अजून त्या दिवस मोजत बसल्यात? मला वाटलं मस्करी करत असतील त्या.
हॅलो, माझी आई आहे ती. ती मस्करी सिरियसली करते. ए हर्षदा, अण्णांना सगळं सांगून टाक ना. आपण दोघं सुटू गो एकदाच. मला तर खरंच नाही सहन होत. घरी राहावंसं वाटत नाही. आईसमोर उभं राहणं तर दूरच.
अरे पण त्या काही बोलतात का? मग माझ्या अण्णांसमोर काय उभा राहशील? ते तर लगेच आरडाओरडा सुरू करतात.
तो परवडला का बाई? माणूस बोलून मोकळा तरी होतो, पण इथे तसं नाहीये. सगळं साठवून ठेवणार, नजरेने बोलणार.
आणि जेव्हा तोंड उघडणार ना तेव्हा डायरेक्ट फाशीचं फरमान. नाही का नाही, मला आता नाही सहन होत. तू आनंदला खरं सांगून टाक, नाहीतर मी आईला सांगतो.
हे बघ केतन, आठवडाभर थांब ना.
अगं वेडी आहेस का? इथे आमच्या कॅलेंडरवर खुणा होत आहेत. दररोज ऐकवते, सकाळी उठल्यावर, रात्री झोपताना, केतन दोन दिवस बाकी आहेत.
दोन दिवसांनी काय करतील रे त्या?
ते कुठे सांगते ती? नाही तसं असतं तर किमान काहीशी तयारी तरी करता आली असती.
केतन जरा सांभाळून घे ना. इकडे हिमांशूनी एक खोली बघितलीये. हे बघ, पोझिशन मिळायला आठ दहा दिवस लागतील म्हणून प्लीज.
ए नाही हा, मला आता शक्य होणार नाही. मी माझ्या परीने जमेल तितकं केलंय, but now I am sorry.
Ketan please.
हे बघ, तुला असं वाटतंय का की मला शक्य असतं तर मी केलं नसतं? अगं दीड दोन महिने काढलेच ना, पण आता नाही ग, खरंच नाही. मी माझ्या परीने जमेल तितकं केलंय, but now I am sorry.
अरे पण
आधी माझं पूर्ण ऐक. इथे आणखी एक प्रॉब्लेम झालाय.
आता काय?
सायलीची लहान बहीण त्यांच्या जिन्यावरून पडली.
कोणती?
अगं सलोनी ग.
अच्छा, म्हणजे ती जिला जरा कमी समज आहे ती?
हो तीच.
कधी?
झाले दोन तीन दिवस. रात्रीची वेळ होती. सायली तिथे एकटीच होती. ती घाबरली आणि कुणाला कॉल करायचा म्हणून मग मला कॉल केला आणि नेमका तो आईने उचलला. तेवढ्यात मी आलो आणि बोललो तिच्याशी. आईने फार काही न विचारता मला जायची परवानगीही दिली. वर पैसे घेऊन जा म्हणाली. तर म्हणाली, मी काय राक्षस नाही रे. तिला काय माहिती मी कुठल्याही राक्षसाला घाबरत नाही, तेवढं तिला घाबरतो. तर सकाळी मात्र तिने पेपर वाचण्याच्या निमित्ताने सायलीचा विषय काढलाच नाही. मला ठाऊक होतं तो ती नक्की काढणार होती. त वरून ताक ओळखते ग ती. मला म्हणाली, झोपेचं सोंग पुरे झालं, दोन दिवसात सत्य सांगितलं नाहीस तर मग मी काय करेन ते विचारू नकोस. हर्षदा, मला खरंच खूप टेन्शन आलंय. हॅलो हॅलो हर्षदा, ऐकतेस ना तू?
हम्म, ऐकतीये.
तर मग काहीतरी रिप्लाय देशील की नाही? हू हा काहीतरी म्हण ना.
अरे तूच म्हणालास ना मध्ये बोलू नकोस म्हणून.
हा, पण आता बोल, झालं माझं.
बरं, आता सलोनीची तब्येत कशी आहे?
तू माझी काळजी कर ग. तिच्याजवळ तिच्या तीन तीन बहिणी आहेत, मोठं लचांड आहे. माझ्या मागे कोणी नाही आहे. एकटाच बाजीराव म्हणून खिंड लढवतोय.
बरं, मी लढवतोय तर लढवतोय, पण तू तिथनं तोफांचे बारी देत नाहीयेस.
तुझं वाचन चांगलं आहे. अरे पण इथे जर काही डेव्हलपमेंट होत नसेल तर मी तरी काय करू?
ठीक आहे, मग एक कर, मला विष आणून दे.
केतन,
मला खरंच नाही ग सहन होत. हे बघ, दोन दिवसात सगळं निस्तर, नाहीतर मी कुठेतरी पळून जाईन.
अरे वेड्या, त्या सायलीला तुझी आता खरी गरज आहे. एवढ्या लहान सहान गोष्टीवरून पळतोस कसला? हे बघ, मी बघते काय ते.
काय बघणार?
अरे म्हणजे काहीतरी करते रे.
हे बघ, लवकर करा, नाहीतर तुझं घर सांभाळता सांभाळता माझं घर सुटायचं.
हो रे, डोंट वरी, मैं हूं ना.
हम्म म्हणून तर मी टेन्स आहे.
केतन,
मस्करी केली मी. चल ठेवतो, तीन मिनिटं बोलतोय.
मग
मग काय, कॉल मी केलाय, बिल माझं वाढतंय.
जाम कंजूस आहेस रे.
ठेवू फोन.
ठेव, नाहीतर तुझं आणखीन बिल वाढायचं.
आणि हर्षदा, दोन दिवसात काहीतरी कर प्लीज.
तुझं बिल वाढतंय, फोन बंद कर.
हॅलो हर्षदा, हर्षदा. देवा, माझ्या नशिबी काय वाढून ठेवलंस.
ये हळू सावकाश. हम्म, हे आपलं घर आहे. बस इथे बस, सावकाश बस. हा, एवढं काय बघतेस? हम्म,
काय हे रिक्षावाले शंभर रुपये म्हणत होता.
तर काय झालं? मामा साठ रुपये होतात.
मीटर प्रमाणेच दिले मी, पासष्ट रुपये दिले.
गुड.
काय सलोनी, कसं वाटतंय आपल्या घरात?
आ आलात तुम्ही? अशा कशा ग मुली तुम्ही? अगं दारातच थांबायला हवं होतं. काय मामा, तुम्ही तरी सांगायला नको.
पण झालंय काय एवढं काकी?
अहो एवढ्या मोठ्या संकटातून पोर आली आहे, तिच्यावरून ओवाळून टाकायला नको होतं. मेले कुणा कुणाची नजर लागली असेल कुणास ठाऊक.
काकी, तुम्ही असताना कोणाची नजर लागणार यांना?
मामा
म्हणजे तुम्ही एवढ्या खमक्या आहात, तुम्ही असताना कोणाची नजर वर करून बघायची हिंमत होईल का? मग नजर लागेलच कशी? तुम्हाला काय वाटलं?
मी दूधखुळी नाहीये, मेला राब राब राबते, वरून हे टोमणे. वाटतं सरळ कुठेतरी निघून जाऊ. आले मी,
अहो लगेच जाऊ नका.
घर सोडून जात नाही मी, बरी जाईन सोडून. मी पण मालकी नाही या घराची. हम्म.
ज्यांना माझा त्रास होत असेल ना त्यांनी जावं हे घर सोडून.
जात नाही म्हणाले आणि लगेच कुठे निघून गेली?
मामा तू पण ना.
सुरेखा, मालकिणीशी जरा जपून वाग.
मामा.
काकी नेहमी टोचून बोलते, सगळ्यांशी वाईट वागते असंच वाटतं ना तुम्हा सगळ्यांना? मी काही केलं तरी तुमच्या भुवया लगेच वर होतात. पण लक्षात ठेवा, मी आहे म्हणून या घराचं घर पण टिकून आहे.
ती बेशुद्ध पडलेली, ते हॉस्पिटलचं वातावरण आणि त्यात तिला कळलं की तिची बहीण गर्भवती होती. काय झाली असेल त्यांची मनस्थिती? त्यांच्या जागी तुम्ही असता तर काय झालं असतं तुमचं?